Hey guys, welcome to my Prii Life's vlog. स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या वादनाची धमाल. ही आमची शेवटची प्रॅक्टिस होती, म्हणजे 2025ची गणेशोत्सवाची शेवटची प्रॅक्टिस होती आणि आज आम्ही खूप मज्जा केली. ढोल ताशांचा आवाज कानावर पडताच मन असं भारावून जातं आणि आज तो अनुभव मी या व्लॉगमधून तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते पण 1.5 वर्षानंतर. इथे तुम्ही बघू शकता एवढी धम्माल चालू आहे. ढोलवाल्यांनी इथे ताशा बांधलेल्या आहे आणि ते ब्रेक टाईममध्ये मस्ती करतात त्यांची त्यांची. आणि इथे परत आम्ही ढोल बांधलेले आहेत. प्रॅक्टिस सुरू झालेली आहे. शेवटची प्रॅक्टिस असल्यामुळे जास्त वेळ प्रॅक्टिस झाली आणि वादनाच्या ब्रेक टाईममध्येही आमचा उत्साह काही कमी झालेला नाही. नेहाताईंनी इंस्टाग्रामसाठी खास रील काढली. खरंच आठवणी बनवायच्या असतील तर वादनासारख्या माहोल दुसराच नाही. आता मी रेडी होते, मग तुम्हाला दाखवते माझा लुक कसा होतोय तो. चला, आणि आमच्या पथकाचं नाव तुम्हाला सांगते मी, Great Maratha Dhol Tasha Pathak. हा बघा आता माझा लुक कशी दिसते मी, कमेंट करून नक्की सांगा. आम्ही निघालो दुसऱ्या वादनासाठी कांजूरमार्गला. बघू शकता आमचा जल्लोष.
कोणीतरी बोला आता. बाहेर पडू दे मग बोलूया. नाही नाही बोल.
आमचं तिसरं वादन होतं साकीनाक्याला. सगळे वादक येईपर्यंत मी थोडीशी मस्ती केली आणि बघा बसमधनं आम्ही निघालो होतो. सगळे एक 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 जण येत आहेत.
बाबा जाणार होता ना टेम्पो मध्ये.
या वर्षीची खास थीम होती आमची विठ्ठलाची, म्हणून सगळेजण टिळा लावत होते.
थांब थांब थांब, गॅप आला. घे घे, थांब, हे पुढचे मागचे बाकी आहेत. ए दीदी, पृथ्वीला लावून दे ना एकदा, तू तो बाहेर जाईल. ह्याच्यात घे ना, संपलंय. कशामध्ये संपलंय हे?
आता मी निघाली आहे वादन क्रमांक 5 म्हणजेच मुलुंडच्या वादनासाठी. आता बघूयात, बसमध्ये जायचं आहे, बसमधली धमाल बघूयात आपण.
निघाली राजाची, निघाली राजाची, ऐका मंडळी, कथा सांगतो मुंबईच्या राजाची. ऐका मंडळी, कथा सांगतो मुंबईच्या राजाची. मुंबईच्या राजाची. पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला. पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. धाडलं बोलवून साईन ये मनाला तो पालखी घेऊन.
या वर्षीचे माझे सगळी वादनं खूप आठवणीत राहतील आणि पथकाचा जोश, विठ्ठलाची थीम आणि सगळ्यांचा उत्साह हे क्षण माझ्या कायम लक्षात राहणार आहेत. आणि हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
एकच मराठा.